आयबेनस्टॉक पॉझिट्रॉन उत्पादन एक ऑगस्टपासून स्थानिक विक्रीसाठी उपलब्ध, साहिल कुलकर्णी यांची माहिती. सन दोन हजार नऊ मध्ये स्थापन झालेल्या आयबेनस्टॉक पॉझिट्रॉन इलेक्ट्रोवर्क या कंपनीच्या माध्यमातून तारदाळ आणि परिसरातील शाळांना अनेक सुविधा दिल्या आहेत. गेल्या वीस वर्षाच्या अनुभवाआधारे पॉवर टूल उत्पादन क्षेत्राशी निगडीत विविध कोअर ड्रिल मशीनचं उत्पादन घेत आहे. या कंपनीची उत्पादनं हे भारतासह इतर देशात विक्रीसाठी जात असून याला स्थानिक बाजारपेठेमध्ये व सामान्यांना या उत्पादनाचा चांगला लाभ होण्याकरिता कंपनीच्या संकल्पनेतून आउटलेट संकल्पना पुढे आणण्यात एक ऑगस्टपासून ही संकल्पना राबवित आहे. यातून चांगला लाभ मिळावा असे उद्दिष्ट आहे, अशी माहिती कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर साहिल कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सध्या कंपनीद्वारे Bharat, Germany, England, Spain, America, तुर्की, अरब राष्ट्र, नेपाळ, आफ्रिका या देशात उत्पादन विक्री केली जात आहे. तसेच कंपनीची उत्पादने स्थानिक बाजारपेठमध्ये विक्री होण्यासाठी कंपनीतर्फे रिटेल आउटलेट एक ऑगस्टपासून सुरू होणार आहे. या आउटलेटमधून ग्राहकांना थेट कंपनीतून विक्री व्यवस्था केली जाणार आहे. याचबरोबर सर्व्हिसिंग सेंटरद्वारे रिपेअरी व विविध प्रकारच्या सुविधा, उदाहरणार्थ बायोबँक स्कीम, मोठी व लहान मशीन, सी क्लाससाठी किमतीमध्ये आकर्षक सवलत देता येणार आहे. क्यू आर कोडद्वारे पेमेंट स्वीकारण्यासाठी सुविधा देखील उपलब्ध असेल. याचबरोबर या कंपनीमध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. I T I, mechanical engineer, design engineering, store account अशा क्षेत्रातील डिग्रीधारकांनी कंपनीच्या H R D at the rate E P dash India dot com in वर ॲप्लिकेशन ईमेलद्वारे रोजगाराची संधी उपलब्ध करून घ्यावी. तसेच घरगुती वापरासाठी लागणारे drill, blower, vacuum cleaner, paint मिक्सरसारखी उत्पादने या आउटलेट सुविधेमध्ये उपलब्ध असणार आहेत. याचाही जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा, असंही साहिल कुलकर्णी यांनी सांगितलं. या प्रसंगी general manager Kishor Nikam, account manager Santosh Patil, sales manager Surendra Kulkarni, Amol Ingale उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.